जयमल्हार क्रांती संघटनेच्या वतीने संपूर्ण राज्यभरामध्ये संवाद यात्रा व पदाधिकारी निवडीचे आयोजन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आणि राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष दौलत नाना शितोळे यांच्या सूचनेनुसार प्रदेशाध्यक्ष अंकुश नाना जाधव, युवक अध्यक्ष सुधीर नाईक यांचा संवाद दौरा आज दिनांक तीन ऑगस्ट रोजी फलटण येथील शासकीय विश्रामगृह येथे संपन्न झाला. यामध्ये पदाधिकारी निवडी संपन्न झाल्या. यानंतर काय म्हणाले अंकुश नाना जाधव पाहूया.
आज फलटण या ठिकाणी जनसंवाद यात्रा टप्पा क्रमांक दोन या निमित्ताने आज या ठिकाणी आलो होतो. जनसंवाद यात्रेचा आमचा उद्देश म्हणजे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ या महामंडळाचा प्रसार व प्रचार करणे, तसेच संघटन वाढीसाठी वेगवेगळे पदाधिकारी निवडणे आणि येणाऱ्या सात सप्टेंबरला भिवडी या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व समाज बांधव भगिनींनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहणे याबद्दल आम्ही या ठिकाणी आज चर्चा केली. या ठिकाणी आर्थिक विकास महामंडळाविषयी जनजागृती करण्याची वेळ का आली, तर बऱ्याच जिल्ह्यामध्ये त्याचं काम खूप चांगलं चालू आहे, परंतु तळागाळातील लोकांना आमचा उद्देश हाच आहे की तळागाळातील जे रामोशी बेरड समाज आहे त्यांच्यापर्यंत ही योजना गेली पाहिजे, त्यांना याचं महत्त्व कळले पाहिजे किंवा त्याचा फायदा घेतला पाहिजे. म्हणून त्याच्याविषयी माहिती सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. त्याची परिपूर्ण माहिती या ठिकाणी समाज बांधवांना दिलेली आहे. त्यानंतर दुसरा विषय, संघटना जयमल्हार क्रांती संघटना ही राष्ट्रीय पातळीवर पोहोचलेली संघटना आहे. या संघटनेचं काम अतिशय खूप चांगलं चालू आहे, परंतु गेल्या तेरा जानेवारीपासून राज्यातील इतर पदाधिकाऱ्यांच्या फेरनिवडी करण्यात आली किंवा त्यांना वेगवेगळ्या पदाधिकारी निवड करण्यात आले होते. त्यामुळं इतर तालुक्यातली पण पदाधिकारी, नवीन पदाधिकारी निवडणं आणि नवीन नवीन समाज बांधवांना संधी देणं याच्यासाठी आम्ही आज या ठिकाणी काही पदाधिकाऱ्यांच्या निवडी केलेल्या आहेत. आणि सात सप्टेंबर, मला वाटतंय आज तीन ऑगस्ट आहे, येणारे सात सप्टेंबर जवळ एक महिन्यामध्येच आलेले आहे. सात सप्टेंबरला भिवडी या ठिकाणी मोठ्या संख्येने आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची जयंती साजरी होणार आहे. त्या जयंतीसाठी आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आम्ही एक मोठ्या कामाचं त्या ठिकाणी त्यांनी उद्घाटन त्या निमित्ताने करतील अशी आम्हाला ग्वाही आहे, आम्हाला त्या ठिकाणी विश्वास वाटतो. एवढं त्या ठिकाणी बोलतो.